मावशी, मी बी रानात गेली, रानगौरी आणली, तिला भाजली आणि थोडीशी खाल्ली.
हा?
मावशी, मला काय झालं ग?
काय?
एस टी आणि
माय हो. एवढी बेकार आहे तू?
हा.
पाच ते जळगाव चालते त्या एस टी इंटराक.
ये.
आणि तुले बा
मावशी.
तुले काय जेसीबी वळले अक्क?
काय मावशी, मी बी रानात गेली, रानगौरी आली, त्याला एवढी भाजली, एवढी खाल्ली ग.
हा? हा?
मला काय झालं माहिती?
काय?
पवन एक्सप्रेस.
पवन एक्सप्रेस म्हणजे रेल्वे असे सडक फटक सडक फटक सडक फटक.
हा.
माय हो, एवढी बेकार आहे तू.
काय मावशी, अगं माझ्या मुलांचं नाव आहे ग.
पवन बाई ग, कोणाला एक मुलगा, कोणाला दोन मुलं, कोणाला तीन मुलं, कोणाला चार मुलं, आणि तुला डायरेक्ट साडेपाच.
हा,
राखेने जर पोरं होतात मग नवरा करण्याची काय गरज आहे?
आता नवरा करायची गरजच नाहीये बायांना.
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं, त्याचा स्वयंपाक बनवून देणं पडतो, बेकार काम आहे माय.
नवरा करावं, त्याच्या धाकात राहणं पडतो. मग बाई, हा ना, त्याचे कपडे धुणं पडते ते सडेल.
त्याचे कपडे बी धुवून पडतात. थोडस काय चुकावलं तर काय गोमालतो, गोमालला तर जाऊ दे, रात्री बाराच्या टायमाला कुमचाडतो बी तू. मी नवरा सोडून
मावशीबाई, नवरा काही कामचा नसतो, सगळ्या मुलीने नवरा सोडला.
सगळ्यांनी सोडला
मावशीबाई, हे बघ, त्याला असं धर अनारे घराच्या बाहेर फेकून टाक.
नवऱ्याला का
नवऱ्याला घराच्या बाहेर फेक, काय कामचा नसतं. माझ्यावर भरोसा कर मावशी, जा जा लवकर जा.
सोडून देऊ झालेले त्याच्या मायाचा नवरा त्याच्या बर्रा केला पोर होतो, मग नवरा ठेवण्याची काय गरज आहे? सोडतेच त्याला झालेले. अरे अरे हो नवरा बाबू, अरे
हा, ऐका, एक निवेदन आहे. अ, थोडी फिर राहिली जत्रेमध्ये ये सकाळची. हं?
तू का बरं शानपणा करतोय? मी कुठे काय फिरेना, तू काय म्हणणं आहे?
हो बाबा, म्हणजे अजिबात
बिलकुल तो आम्हाला काही संबंध नाही ना. आजपासून मी तो नवरा नाही, तू माझी बायको नाही.
उलट बोलते का?
मी तुझी बायको नाही, तू माझा नवरा नाही. बिलकुल तो आम्हाला काही संबंध नाही. अहो तो नावाचा मी कुकू पुसून टाकला, बस झालं ना, संबंध नाही आपला. हं?
बापा रे बापा, तू तरी नखरा करते.
हा, काय तो अनावचा मी मंगळसूत्र तोडून टाकलं, चिरबचूक बस झालं ना, संबंध नाही आपला. हं, हं, हं.
नाही, मी काय म्हणतो तुले, तू एवढा का बरं नखरा कर,
या तो अनावचा बांगड्या घेऊन घे, किच किच किचडा किच किच किचडा, बस संबंध नाही आपला. हं, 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 हं.
लय लावता करतो तुम्ही तर. मास्तर
हा, मी बसली बेकार आहे, मी बसली छिनाड रांड आहे मग. हं.
आज हम तुम्हारे सनम मिलके वादा करो, मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल में रहूं, तू मेरे दिल में रहे. आज हम तुम और सनम मिलके वादा करो, आज हम तुम और सनम मिलके वादा करो, मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल में रहूं, तू मेरे दिल में रहे. आज हम तुम और सनम मिलके वादा करो, आज हम तुम और सनम मिलके वादा करो. चांदनी रातों में याद जब आती हो, चांदनी रातों में याद जब आती हो, मेरी दीवाने को कितना तड़पाती हो. हो चांदनी रातों में याद जब आती हो, मेरी दीवाने को कितना तड़पाती हो, मेरी दीवाने को कितना तड़पाती हो. आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा.
ए, ए, किती बी लाडे गोडे लावशील ना तुम्हाला पटत नाही साल्या. हो येल्याच्या मुंडक्याच्या.
बाय
ए तो थोबाडा बाय ना रे आरशात, हो नकटीच्या.
बाय डुसन डस्सा मारू नको तुला, मी संधीला आलाय नाही तर चकडी घेतो तू.
ए, चला.
ते डायरी उपार्टी झालेलं आहे. तू काही नाही समजते वा? हा, तू काही नाही समजला आले.
अरे तू आम्हाला काही संबंध नाही.
हा नाही
आजपासून तू मै बायको मी तो नवरा नाही.
नाही
पण मग एक गोष्ट ध्यानात ठेव, ज्या दिवसापासून तू आणि माझं लग्न झालं तू मग पैसा
बरोबर इमानदारीत चालतो हा.
बैमानी करणार नाही.
अरे तो अरे मंगळसूत्र देऊन टाकलं, तो बांगड्या फोडल्या ना रे.
हा हा आवडा तो आम्हाला संबंध नाही ना.
हा काय
पण मी तुला काय म्हणतो, ज्या दिवसापासून तू आणि माझं लग्न झालं मा पैशाचं तुला शॅम्पू घेतला डोक्याला लावलं, खोबऱ्याचं बी तेल घेतलं हे ना आणि डोक्याला लावलं.
बरोबर लावला, हा हा
माझ्या घरचं नाहीचं पाणी होतं, त्या पाण्याने तू डोकं धुत होती ना, मग त्या पैशावर तू एवढे कंबर बरोबर केस वहिले. आज त्या केसांची कटिंग आज बिलकुल तू बुसडाच गायब करतो आज.
नको रे नको रे, एवढा नको अत्याचार करू रे तू.
नाही नाही ते कटिंगच होईना आज.
म्हणजे मग केस का चल, तो बापाच्या पोटचा आहे ना, केस काप तू.
आज तुम्ही बुच्ची काय
तू केस कापणार आहे साल्या, तू काय मला कमजोर मिमजोर समजतोय का?
डायरेक्ट आजपासून दोन भागा, ती बुचडी मी घे जाईन, ते टाकलं तुम्ही जाईल. चल
या ए, थांब थांब थांब, मग म्हणणं असं आहे, तू केस काप, मला काय त्याच्यात एतराज नाहीये.
हा बरोबर. हा हा
बरं तो घरचं शॅम्पू वापरेले, तो घरचं तेल वापरेले, तो घरचं पाणी वापरेले, मग केस लंबे झाले, तो डोळ्यात संत आहे बरोबर. आणि बाईची जात बाईची इज्जत जर म्हणजे केसांवर आहे, आणि त्याच केस कापतोय ना तू.
माहिती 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 माहिती.
बरं ठीक आहे, केस काप तू, मग काय म्हणणं नाही, पण इमानदारीत सांग, तो मला लग्नाला किती वर्ष झाले?
बारा आणि बारा चोवीस.
चोवीस वर्ष झाले ना बरोबर.
हा
तर चोवीस वर्षापासून तुम्हाला वापरतोय, तर तो हे काय कापू इकडे पटकन, तो हे काय कापू रे झाल्या. अपना भी टाइम आएगा.
संबंध नाही का तुझ्या मा?
नहीं हा
तू जर गेली ना तर तुझ्यापेक्षा भारी चांगल्या पाचशे एक बायका गेल्या.
किती?
पाचशे एक.
ए, मी फुकट वाटत फिरीन फुकट. चलो हर एक माल एक एक पावडे और कोण कोण आहे.
म्हणजे अशी बी करशील.
बापरे बाबा बी आज म्हणतोय रे बाप. चल.